Kolhapur शहरालगतच्या ग्रामीण भागात विशेषतः शिंगणापूर गावच्या हद्दीमध्ये महापालिकेच्या वितरण नलिकेतून विनापरवाना पाणी कनेक्शन घेऊन आणि त्याला विद्युत मोटारी लावून पाणी चोरलं जातंय. त्यातून महापालिकेचं लाखो रुपयांचं नुकसान होत असून प्रामाणिकपणे बिलं भरणाऱ्या पाणी ग्राहकांवर अन्याय होतोय. पण अशा पाणी चोरांना महापालिकेचं अभय असल्याचा आरोप नागरिक कृती समितीनं केलाय, तर जल अभियंत्यांनी त्याचा इन्कार केलाय. Kolhapur शहरालगतच्या ग्रामीण भागातील अनेक भागात नागरिकांनी पाणी चोरी केली आहे. महापालिकेच्या जलवाहिनीतून अनधिकृतपणे नळ कनेक्शन सर्रास पाण्याची चोरी सुरू आहे. याबाबत Kolhapur शहर नागरिक कृती समितीनं आज जलअभियंता हर्षजित घाटगे यांची भेट घेऊन चर्चा केली. शिंगणापूर गावच्या हद्दीत सर्वाधिक पाण्याची चोरी होत असून काही लोकांनी थेट विद्युत मोटारी लावून पाणी घ्यायला सुरुवात केली आहे. त्यातून महापालिकेचं लाखो रुपयांचं नुकसान होत असून प्रामाणिकपणे बिल भरणाऱ्या ग्राहकांवर अन्याय होतोय. कृती समितीनं 27 फेब्रुवारी रोजी आयुक्तांना निवेदन दिलं होतं. पाणीचोरांवर दंडात्मक कारवाई करावी, त्यांच्या विद्युत मोटारी जप्त करून फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अन्यथा आयुक्त कार्यालयाला टाळं ठोकू असा इशारा देण्यात आला. त्यानंतर पाणीपुरवठा विभागानं 2 दिवसात 94 पाणी कनेक्शन कट केली, पण अजूनही पाणी चोरी सुरू असल्याचा दावा करत आज जलअभियंता हर्षजित घाटगे यांच्यासमवेत बैठक झाली. पाणीपुरवठा विभागाचे काही कर्मचारी पाणी चोरांना अभय देत असल्याचा आरोप अशोक पवार, राजेश वरक, प्रसाद बुलबुले यांनी केला. सध्या मार्च एंडिंग असून वसुलीचं उद्दिष्ट आहे. मुळात कर्मचारी वर्ग अपुरा असल्यामुळं एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून पाणी चोरणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. शिवाय महापालिकेचे कर्मचारी किंवा मान्यताप्राप्त प्लंबर पाणी चोरीत सहभागी असतील तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल, असं जलअभियंता घाटगे यांनी सांगितलं. यावेळी प्रकाश आमते, सदानंद सुर्वे, महेश जाधव, लहुजी शिंदे, महादेव जाधव, अशोक शेटे, रवींद्र कांबळे, शाहीर दिलीप सावंत उपस्थित होते.